आज शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीस आम्हा दिव्यांगांचं दैवत सन्माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस. नाशिक प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा व तालुका शहर कमिटीच्या वतीने व परिसरातील दिव्यांग बांधवांनी नारोड छत्रपती शिवाजी महाराज चौक स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखाली मोठ्या जल्लोषात व दिव्यांग समस्या निवारण समस्या शिबिर व फळेवाटप काय करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र प्रमुख जेकब पिल्ले, राज्य समन्वयक व नाशिक महिला जिल्हा प्रमुख सौ संध्याताई जाधव, जिल्हाध्यक्ष रवींद्र आप्पा टिळे, नाशिक तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर, महिला तालुका अध्यक्ष तान्हुबाई खांडबहाले, उपतालुका प्रमुख शरद नरवाडे, तालुका सचिव यशवंत सापुते, राहुल ढिकले, बापू झाडे, कैलास ढिकले, दत्ता मांडे, त्र्यंबक कड, भाऊसाहेब राजोळे, दशरथ गबाले, जितू देवकर, जगदीश बेरड, नंदू बैरागी, राहुल जाधव, प्रसाद वाघमारे, मधुकर कसबे, शिवशाहीर कालिदास जाधव, धनंजय काळे, नाना पवार, रामदास बोडके, जयंत सुतार, पिंकी पवार, सुशीला सांगळे, वंदना शिंदे, मनीषा सूर्यवंशी, अर्चना जयस्वाल, सपना गांगुर्डे, उषा गीते, शीतल साळुंके, ज्योत्स्ना सोनार, रेखा साळवे, कविता सिंग, सरला मॅडम इतर बांधव उपस्थित होते.
दिव्यांग संघटना नाशिक जिल्हा, नाशिक शहर, नाशिक तालुका यांच्या वतीने माननीय दिव्यांग हृदय सम्राट जननायक लोकनायक बच्चू भाऊ कडू यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून तालुक्यातून जे माझे दिव्यांग बांधव उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आज या ठिकाणी छोटखानी कार्यक्रम, दिव्यांग बांधवांना फळे वाटप आणि गोरगरीब जनतेला या ठिकाणी फळे वाटपाचा जो कार्यक्रम झालेला आहे तरी सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच नाशिक जिल्ह्याचे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आज सर्व प्रहार संघटनेच्या वतीनं आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सर्व ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुक्याचे जनशक्ती पक्षाचे कैलास जाकीर आणि तालुका अध्यक्ष चांगले भाऊ यांच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी फळे वाटपाचाही कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व बांधव भगिनी उपस्थित राहिले, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानत आहे. जय प्रहार.
आज आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष व तसेच माझे सर्व दिव्यांग बांधव आज बच्चूभाऊ कडू संस्थापक अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही नाशिक रोड नाशिक जिल्ह्याच्या वतीने इथे जमलेलो आहोत आणि अगदी बच्चूभाऊंचा वाढदिवस माझ्या दिव्यांग बांधवांनी फळ वाटप करून, केक कापून मोठ्या याच्याने शुभेच्छा दिल्या आहेत त्यांना आणि अशा प्रमाणामध्ये दिव्यांग बांधवांनी फळ वाटप करून बच्चूभाऊंचा वाढदिवस साजरा केला आहे आणि हीच आमची शुभेच्छा आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे गरीबों का नेता कैसा हो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ कैसा हो,
दिव्यांग नेता कैसा हो, अपना बढ़ो, अपना बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
बच्चू भाऊ कैसा हो, बच्चू कडू, बच्चू कडू, हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
प्रहार दिव्यांग संघटनेचा प्रहार दिव्यांग संघटनेचा
जय असो, विजय असो।
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
प्रहार दिव्यांग संघटनेचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा।
जय असो, जय असो।
भाऊंची जी कामाची छबी आणि भाऊंचे जे कार्य आहे त्यात कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. आज गेले चार ते पाच वेळेस आपले बच्चू भाऊ हे आतापर्यंत स्वतः अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी करून निवडून यायचे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची त्यांची जी पहिल्यापासून रक्तदान शिबिर घेणे, समाजातील गावागावातील बांधवांचे कार्य करणे असा त्यांचा छंद होता. त्यांच्याविषयी बोलायचं जर म्हटलं तर ग्रुपवरती मी एक त्यांची पोवाड्याची जी क्लिप टाकली आहे ती सर्वांनी आवर्जून बघावी. त्यामध्ये संपूर्ण त्या भाऊंचा जो जीवन प्रवास आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. बच्चू भाऊंचे कार्य म्हणजे सुरुवातीचे रक्तदान शिबिर घेणे, गावातील जे बांधव आहेत त्यांना मदत करणे, यातून आपले बच्चू भाऊ घडले आहेत आणि त्यांचा आदर्श घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन आपणही त्याच पद्धतीने प्रत्येक दिव्यांग बांधवाच्या हृदयात बच्चू भाऊचे विचार आणि सामाजिक कामाची जी ओढ आहे ती आपण तयार व्हावी याकरता आपण कायमच ग्रुपवरती पण त्या पद्धतीची माहिती टाकत असतो. बच्चू भाऊ कडू हे असे असं आहे की तो कोणत्याही ठिकाणी जरी वापरला तरी त्याचे काम आणि त्याचा उपचार त्या ठिकाणी तो होत असतो. शासकीय कार्यालयात जरी गेलं तरी त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा फोन उचलणारा आपला आमदार. आज बरेच बांधवाकडे स्वतः आमदार बच्चू कडू यांचा मोबाईल नंबर आहे. भाऊ ज्यावेळेस काम नसेल त्यावेळेस शंभर नाही एक हजार एक टक्का फोन उचलतात. बरेचसे बांधव टेक्स्ट मेसेज करून बच्चू भाऊंशी संपर्क साधतात, बरेचसे बांधव त्यांच्या पीएशी संपर्क साधून संपर्क साधतात. आणि काय झालं आहे, एकटा आमदार बच्चू कडू या सर्व महाराष्ट्रातील बांधवांचे प्रश्न सोडवू शकत नाही. याकरता आपल्याला आपल्या
बच्चू भाऊंचे प्रहार सेवक म्हणून आपल्याला काम करायचे आहे. तर आपण स्वतः बच्चू कडू आहे या प्रमाणे आपण स्वतः आपल्या परिसरातील, आपल्या गावातील प्रश्न सोडवण्याचे काम करायचे आहे. या प्रहार संघटनेचा जो धंदा होत आहे, प्रहार संघटनेचं जे जाळं आहे, हे आपल्याला प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. आतापर्यंत संघटनेच्या माध्यमातून बऱ्याच दिव्यांग बांधवांची आपण पेन्शन योजना असो, अंत्योदय रेशन कार्ड असो आणि विविध कोणताही विषय असो, आतापर्यंत गेले दोन ते तीन वर्षात प्रामाणिकपणे अतिशय तळमळीने सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. याही पुढे आपण फक्त आणि मी स्वतः किंवा यशवंत भाऊ किंवा इतर तालुका कमिटी हे सात ते आठ दहा माणसं कमी पडत आहे, याच्याकरता आपण स्वतःही जबाबदारी घेऊन आपल्या परिसरातील जे बांधव आहे त्यांच्याशी संपर्क साधून एक प्रहार संघटनेचा प्रहार सेवक म्हणून आपण काम करायचं आहे. संघटना आपल्या प्रयत्नाला, आपल्या जे काम करणार आहे त्याला प्रोत्साहन देऊन पुढील काळामध्ये प्रहार संघटनेच्या या कार्यामध्ये बरेचसे बदल होणार आहे. अतिशय शिस्तबद्धता आणण्याचा प्रयत्न आहे. आतापर्यंत जर काही बांधवांचे कामे रखडले असतील, काहींचे राहिले असतील किंवा काहींशी संपर्क झाला नसेल नसेल तर त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. बरेचसे बांधवांचे काम पेंडिंग आहेत याची कल्पना आहे, पण काय होत आहे, बरेचसे बांधव फोन करतात आणि जास्त संपर्क वाढल्यामुळे बरेचसे बांधवांचे काम होत नाही. ही जर नाराजी असेल तर पुढील काळात आपण या संघटनेच्या कामामध्ये अतिशय सु सुबद्धता म्हणजे शिस्तबद्धता आणि नियुक्ती पत्र देऊन एक जो प्रामाणिकपणे विनामूल्य विना एजंटगिरी काम करणार असेल असे आपण शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये नियुक्ती पत्र देऊन पुढील कामात आपण सुरुवात करणार आहोत. या पद्धतीचं पुढील संघटनेचं ध्येय धोरण आज माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त मी स्वतः या ठिकाणी.